मुळात असं आहे ना की हा प्रत्येकाच्या काय त्याला म्हणतो आपण, संस्कृतीचा भाग आहे. एखाद्याची संस्कृती असते चांगली की तो आपल्याकडे सत्ता असो किंवा सत्ता नसो, तो संस्कृती जपत असतो. जाऊन लोकांना भेटणं ही महाराष्ट्राची आपली परंपरा आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. काही जण स्वतःच्या भावाला, स्वतःच्या पुतण्याला नातू झाला तरी त्याला जाऊन भेटायची त्यांची संस्कृती नाही. पण काही लोक संस्कृती पाळतात. उपमुख्यमंत्री असले तरी फडणवीस साहेब येत होते, जेव्हा ते विरोधी पक्षात होते तेव्हा सुद्धा येत होते, ते त्याच्या आधी फक्त आमदार होते तेव्हा सुद्धा येत होते. त्यामुळे त्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि त्यामुळे ते संस्कृती पाळतात. काही लोकांचे कडे ती संस्कृती नाही, त्यामुळे ते स्वतःच्या सख्या भावाला, पुतण्याला मुलगा झाला तरी जाऊन भेटत नाही, ही त्यांची संस्कृती आहे. त्यामुळे एखाद्याने संस्कृती पाळली तर तो वाईट कसा आणि अहंकार ज्यांनी बाळगला तो चांगला कसा, याचं उत्तर राऊतांनी द्यावं. दुसरी महत्वाची गोष्ट, मला असं वाटतं ती स्वतःचीच परंपरा विसरलेली आहे. म्हणजे मी जे सांगतो ते प्री उद्धव ठाकरे इरा, उद्धव ठाकरेंच्या आधीची गोष्ट. जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मातोश्रीवर होते त्यावेळेला लालकृष्ण अडवाणी असतील, सुषमा स्वराज असतील, राजनाथ सिंग असतील, अगदी सन्माननीय शरद पवार साहेब असतील किंवा मुरली देवरा असतील, हे सगळे लोक मातोश्रीवर जायचे ना, भेटायचे, बाळासाहेबांबरोबर जेवायचे. मग का लोक त्यावेळेला असं बोलली का की मातोश्रीनी काय खानावळ उघडली आहे म्हणून? त्यामुळे आपली संस्कृती काय आहे हे संजय राऊत तर विसरलेलेच आहेत, पण शिवसेना सुद्धा विसरलेली आहे की महाराष्ट्राची संस्कृती काय, महाराष्ट्राची परंपरा काय. आणि त्यामुळे यांना झालेला हा मूळव्याध आहे आणि तो मूळव्याध असा बाहेर संजय राऊत अग्रलेखाच्या रूपाने लिहितात, त्यामुळे त्याला काही फारसं महत्व देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.